नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ताणतणावाविषयी आपण बोलतो आहोत आणि काल आपण डॉक्टर ब्रूस लिप्टन यांनी जो प्रयोग केला त्याविषयी बोललो होतो. आता आज बघूया की ताण घेतल्यामुळे शरीरामध्ये काय काय होतं. डॉक्टर ब्रूस याविषयी काय काय सांगतात ते बघूया. हां, तर मानवी मन हे आजूबाजूच्या परिस्थितीचा अंदाज घेऊन धोका वाटला तर परिस्थिती अनुकूल नाही असा संदेश पेशींपर्यंत पोचवतं. याला Hypothalamic पिट्युटरी ॲड्रिनल ॲक्सिस असं म्हणतात. यामध्ये मेंदूचा हायपोथॅलॅमस हा भाग आपल्या परिस्थितीकडे बघायच्या दृष्टिकोनावरून त्या परिस्थितीचा अर्थ काढतो आणि जर त्याला भीती किंवा धोका दिसला तर तो पिट्युटरी ग्लँडला तसा मेसेज पाठवतो आणि पिट्युटरी ग्लँड जी आहे ती मग ॲड्रिनल ग्लँडला सिग्नल पाठवते आणि मग ती स्ट्रेस हार्मोन रिलीज करते आणि मग आपल्याला ताण अनुभवायला यायला लागतो. आता हे स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यामुळे काय काय होतं आपल्या शरीरात ते बघूया. तर पहिलं म्हणजे आपण फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये जातो. या स्ट्रेस हार्मोनमुळे अतिरिक्त रक्तप्रवाह हा हातांकडे आणि पायांकडे वळवला जातो. कारण कारण त्यामुळे आपण लढू शकतो किंवा पळून जाऊ शकतो. स्ट्रेस हार्मोन रिलीज व्हायच्या आधी हे रक्त खरं तर शरीरातल्या सर्व अंतर्गत अवयवांकडे वाहत असतं. म्हणजे आपला मेंदू, हृदय, जठर, यकृत, फुफ्फुसं, किडनी, ब्लॅडर किंवा पॅनक्रियास किंवा आपली सगळी आतडी, ह्या सगळ्या अवयवांना योग्य प्रकारे काम करण्यासाठी, शरीराची वाढ नीट करण्यासाठी किंवा शरीरात जे नको आहे ते बाहेर टाकण्यासाठी, अन्न पचवण्यासाठी, आरोग्य राखण्यासाठी, या सगळ्यासाठी रक्तप्रवाहाची गरज आहे. सो खरं तर हे रक्त स्ट्रेस हार्मोन रिलीज व्हायच्या आधी या सगळ्या अवयवांकडे वाहत असतं. पण स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यावर हातापायांकडे रक्तपुरवठा वाढतो आणि त्यामुळे या अंतर्गत अवयवांना रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो आणि अर्थातच त्यांची कार्यक्षमता मंदावते आणि या सर्वच अवयवांच्या काहीतरी कुरबुरी सुरू होतात.
आपल्या शरीरातील पेशी या सारख्या मरत असतात आणि त्यासाठी सातत्याने त्यांची जागा ही नवीन पेशीने घेणं आवश्यक आहे. पण स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यावर याचा सुद्धा वेग मंदावतो. आता स्ट्रेस हार्मोन रिलीज झाल्यावर रक्तप्रवाह हातापायांकडे व्हायला लागतो आणि त्यामुळे तुम्ही लढायला किंवा पळून जायला तयार होता. पण या सर्व प्रक्रियेसाठी प्रचंड जीवन ऊर्जा लागते आणि ही जीवन ऊर्जा खरं तर आपल्या इम्युन सिस्टीमचं काम व्यवस्थित चालण्यासाठी खूप आवश्यक आहे आणि इम्युन सिस्टीमकडून ती खूप वापरली जाते. पण <laughs> फाईट ऑर फ्लाईट मोडमध्ये इम्युन सिस्टीमची गरजच नसते आणि त्यामुळे stress hormone shuts off the immune system. ताण घेतल्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक यंत्रणा बंद पडायला लागते. नाही पटत ना? <laughs> आता हे कसं काय आहे, हे कसं होतं? ताण घेतल्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती कशी कमी होते ते बघूया उद्या. पण तोपर्यंत आपलं आत्मचिंतन चालू ठेवा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.